मोहोळ तालुक्यातील मौजे कुरुल इथं शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
मोहोळ तालुक्यातील मौजे कुरुल इथं शिवजयंतीनिमित्त हिंदुस्थानचं दैवत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन कामती पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी उदार आणि इतर मान्यवरांच्या हस्ते झाल्यानंतर गावातून सर्व शिवभक्त, शिवप्रेमी आणि गावातील वेगवेगळ्या जाती धर्माच्या लोकांनी एकत्र येऊन मोठ्या जल्लोषात मिरवणूक काढली. यामध्ये विद्यार्थी, युवक मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. छोट्या मुलामुलींनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या गीतावर टिपरी आणि भगवे झेंडे घेऊन नृत्य केलं.
शिवरायांच्या.